मंचर नगरपंचायतीची होत असलेली पहिलीच नि- निवडणूक सार्वत्रिक निवडणूक आहे. तिच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टी यांच्या युतीचे उमेदवार म्हणून आपल्या सर्वांचे माननीय कैलासवासी किसनरावजी बाणखेले यांच्या स्नुषा या वंदनाताई कैलासराव बाणखेले यांची आज बिनविरोध निवड झालेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दृष्टीने हा खूप मोठा चांगला शुभ संकेत आहे. या मंचर नगरीमध्ये माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब आणि शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांनी गेल्या दोन ते तीन वर्षापासून जी विकासाची गंगा जवळजवळ दीडशे ते दोनशे कोटी रुपयाचा फंड या मंचर नगरीच्या विकासासाठी महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आणला आणि आज त्याचीच परिणिती म्हणून आम्ही नेहमी आमचं जे कुलदैवत आहे भैरवनाथ, आम्ही तर असं मानतो आज भैरवनाथांनीच आम्हाला आज कौल दिलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टीची जी युती आहे त्या आमच्या युतीचं पहिला उमेदवार कैला कैलासवासी किसनराव बाणखेले यांच्या स्नुषा वंदनाताई कैलासराव बाणखेले या आज बिनविरोध निवडून आलेले आहेत. आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये एक आगळं वेगळं चैतन्य निर्माण झालेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तो मोनिकाताई सुनीलराव बाणखेले आणि उरलेले आमचे सोळा उमेदवार भरघोस मतांनी निवडून येतील आणि या मंचर नगरपंचायतीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही अशी मला ठाम खात्री आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा. माजी खासदार किसनराव बाणखेले यांचा, माजी खासदार किसनराव बाणखेले यांचा, शिवाजीराव दादा आढळराव पाटलांचा, शिवाजीराव दादा आढळराव पाटलांचा, महेश दादा लांडगे यांचा, महेश दादा लांडगे यांचा, नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा, नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस.
पक्षाचा.
पेढा भरव.
ए पोरांना जरा हे वाटा जरा, हे बाळ जर वाटा हे जरा.
आता फक्त पंचेचाळीस दिवसांमध्ये तुम्हीही बनू शकता प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. तुम्हालाही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे, ते पण गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सोबत? तर आज मी तुम्हाला घेऊन आले आहे समृद्धी मेकअप स्टुडिओ आणि अकॅडमीमध्ये. इथे तुम्हाला professional makeup classes, bridal makeup service आणि संपूर्ण मंचरमध्ये तुम्हाला इथेच मिळणार आहे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स. इथे तुम्हाला लागणारे डेली मटेरियल अगदी ब्रशपासून सर्व काही पुरवण्यात येणार आहे. तसंच सर्व मशिनरी व प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला इथे प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहेत आणि स्पेशल ॲडव्हान्स हेअर शिकण्यासाठी डमी आणि सोबतच पूर्ण कोर्ससाठी लागणारी व्हॅनिटी सुद्धा इथे आपल्याला फ्री मिळणार आहे. मेकअप क्लासेसमध्ये तुम्हाला three D makeup, H D makeup, air brush, skin knowledge, product knowledge, सोबतच स्किन टाईपनुसार प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती सुद्धा मेकअप कसं करायचं तेही शिकवले जाणार आहे. यांची प्रत्येक बॅच पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीची असून पिगमेंटेशन, डस्की आणि ऑइली स्किन सारख्या प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती तुमचे प्रॅक्टिकल घेण्यात येणार आहे. या आहेत स्टुडिओचे ओनर मिसेस सुनीता एरंडे मॅम. आतापर्यंतच्या यांच्या दहा बॅचेस सक्सेसफुल झालेल्या आहेत आणि ह्या स्वतः पंधरा वर्षांपासून या फील्डमध्ये कार्यरत आहे. त्यासोबतच यांची नवीन बॅच तीन डिसेंबरला चालू होत आहे. तर अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच आपले ॲडमिशन बुक करा. यांचा पत्ता मंचर बस स्टँड समोर, काव्यांजली फॅशन ज्वेलरीच्या वरती, सेकंड फ्लोअर.